तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Car News आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. ही जी तुम्ही गाडी पाहताय ना, एक प्रीमियम गाडी आहे स्कोडा कंपनीची Enyaq. आता तुम्हाला हे जर नाव तुम्ही जर ऐकलं ना तर तुम्हाला थोडंसं वेगळं वाटू शकतं, बट गाडी इंटरेस्टिंग आहे, म्हणजे ओव्हरऑल इलेक्ट्रिकमध्ये आहे आणि ही गाडी आहे ना भारतामध्ये लॉन्च होणार आहे. आणि ज्या प्रकारे डिझाईन आहे ना, ज्या प्रकारे तुम्ही गाडीचं ओव्हरऑल फ्रंट लुक पाहत आहे, एक प्रीमियम लेवलचे फीचर तुम्हाला याच्यामध्ये नक्कीच भेटणार आहे आणि ॲडास लेवलचे फीचर देखील आहे. सो इथे तुम्ही रडार देखील पाहू शकता, कॅमेरा, त्यानंतर फ्रंट पार्किंग सेन्सर देखील तुम्हाला या गाडीमध्ये ऑफर करण्यात आलेले आहेत. आणि गाडी जर पाहिली ना, म्हणजे इथे जर पाहिलं बेस्ट इलेक्ट्रिक कार हा अवॉर्ड भेटलेला आहे बल्गारियामध्ये. त्यानंतर business car of the year नेदरलँडचा देखील अवॉर्ड या गाडीने घेतलेला आहे. सो आउट ऑफ कंट्रीमध्ये ही गाडी आहे ना विकली जाते आणि अ, पुण्यामध्ये सुद्धा ही गाडी भरपूर आम्ही रोडवरती देखील पाहिलेली आहे. सो फुल्ली इलेक्ट्रिकमध्ये आहे. तुम्हाला जे टायर आहे त्याचं डिझाईन देखील तुम्ही पाहू शकता. एकोणीस इंचेचे हे जे अलॉय व्हील आहेत हे गाडीमध्ये देण्यात आलेले आहेत आणि फुल्ली इलेक्ट्रिकमध्ये आहे. सो इथनं तुम्ही गाडी जी आहे ते चार्ज करू शकता. आतल्या साईडला इंटिरियर जर पाहिलं ना तर ते देखील एक प्रीमियम लेवलचं जे इंटिरियर हे तुम्हाला इथे देण्यात आलेले आहे. आता गाडीची ना परमिशन नाही आपल्याला की आतमध्ये जाऊन पाहण्यासाठी, बट गाडी जर पाहिली ना तर डिझाईन एक प्रीमियम लेवलचं जे डिझाईन आहे हे तुम्हाला इथे नक्कीच पाहायला भेटतं. मागच्या साईडने जर आपण पाहिलं तर रिअर साईडने देखील मी तुम्हाला गाडीचा ओव्हरऑल लुक हा दाखवून देतो. सो रिअर साईडने तुम्ही ओव्हरऑल लुक पाहू शकता. अगेन स्कोडाची जी लँग्वेज आहे ना डिझाईनची, ही नक्कीच तुम्हाला इथे पाहायला भेटते. सो टेल लॅम्पचं डिझाईन पाहिलं, हे देखील शार्प एल ई डीजमध्ये जे आहे ते तुम्हाला इथे देण्यात आलेलं आहे. ऑलमोस्ट साडेचारशे ते पाचशे लिटरचा जो बूट स्पेस आहे हा तुम्हाला या गाडीमध्ये नक्कीच भेटणार आहे. आता आपण थोडंसं बॅटरीबद्दल बोलूयात. चाळीस ते पन्नास किलोवॅटचा जो बॅटरी पॅक आहे हा गाडीमध्ये येऊ शकतो आणि एक साधारणतः आहे ना चारशे ते साडेचारशे किलोमीटरची रेंज आहे ते क्लेम केली जाऊ शकते. सो ॲक्च्युअलमध्ये रेंज कमी होऊन जाते, बट चारशे ते पाचशे किलोमीटरच्या दरम्यान तुम्हाला रेंज क्लेम जे आहे त्या गाडीमध्ये नक्कीच पाहायला भेटणार आहे. बाकी थ्री सिक्स्टी डिग्री कॅमेराचं फीचर देखील तुम्हाला या गाडीमध्ये पाहायला मिळणार आहे. फ्रंट साईडने जर पाहिलं ना तुम्ही ग्रिल पहा, सो याच्यामध्ये बेसिकली लाईट असू शकते आणि हे पूर्णपणे ना ग्लासमध्ये इथे शोकेस करण्यात आलेलं आहे. सो प्राइसिंगबद्दल आपण थोडंसं बोलूया. प्राइसिंगचा जर तुम्ही विचार केला, एक साधारणतः तीस ते चाळीस लाखाच्या दरम्यान या गाडीची जी प्राइसिंग आहे ती असू शकते. थोडीशी जास्त देखील प्राइसिंग असू शकते, कारण की ज्या प्रकारचं जे प्रीमियम लेवलचं इंटिरियर आणि एक्सटिरियर तुम्हाला इथे पाहायला भेटते आणि स्कोडाची गाडी आहे, भारतामध्ये मॅन्युफॅक्चर केली जाणार आहे. सो लोकलायझेशन याच्यामध्ये बऱ्यापैकी असणार आहे. सो ही काय माहिती या गाडीबद्दल होती. सो तुम्हाला अजून देखील काही माहिती पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारा, मी लवकरात लवकर तुमच्या प्रश्नाची उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. आणि अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका Marathi Car News. मी भेटतो तुम्हाला पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.